नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही पंतप्रधान आवास योजनेसाठी फॉर्म भरला असेल तर तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. आता तुम्ही दोन हजार चोवीस पंचवीसची यादी तुमच्या मोबाईलद्वारे चेक करू शकतात. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात की तुमचं नाव त्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या फायनल यादीमध्ये आहे किंवा नाही, किंवा तुमच्या ग्रामपंचायतीमधील किती जणांचे नाव इथे मंजूर झालेले आहेत आणि तुमचं नाव या यादीत आहे किंवा नाही, आणि जर तुमचं नाव त्या यादीत असेल तर तुम्हाला किती हप्ता मिळणार आहे, कोणत्या दिवशी मिळणार आहे, जर हप्ता मिळाला असेल तर कोणत्या तारखेला मिळाला आहे, ते सर्व तुम्ही आता आपल्या मोबाईलद्वारे चेक करू शकतात. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण ते कसे चेक करायचे ते स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर video ला एक लाईक नक्की करा. तर चला मित्रांनो, video ला सुरुवात करूयात. या वेबसाईटवरती तुम्हाला यायचं आहे, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. ग्रामीण विकास मंत्रालय अशी ही वेबसाईट आहे. तिथे आल्यानंतर तुम्हाला इथे बघू शकता मित्रांनो, ॲव्यासॉफ्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. रिपोर्ट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्वात शेवटी खाली जायचं आहे. सर्वात शेवटी आल्यानंतर बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे. राज्य सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर जिल्हा आपण आता सिलेक्ट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर तुमचा तालुका इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुमची ग्रामपंचायत म्हणजेच तुमचं गाव इथे सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला वर्ष सिलेक्ट करून घ्यायचं आहे. वर्ष सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे योजनेचं नाव सिलेक्ट करायचं आहे, प्रधानमंत्री ग्रामीण योजना. त्यानंतर मित्रांनो हा जो कॅप्चा आहे तो तुम्हाला व्यवस्थित फिल करून घ्यायचा आहे. Sixty five minus sixty is equal to five येथे आपण क्लिक करून दिलं आहे. त्याच्यानंतर तुमच्यासमोर हे ऑप्शन ओपन होईल, ते तुम्हाला डाउनलोड पी डी एफ या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. डाउनलोड पी डी एफ या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर पी डी एफ ओपन होऊन जाईल. मोबाईलमध्ये पी डी एफ ओपन झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता तुमच्यासमोर भरपूर सारे असे ऑप्शन येतील. तिथे तुम्हाला जी स्कीम आहे कोणत्या दिवशी सँक्शन झाली त्याची डेट मिळून जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला सँक्शन डेट, त्याच्यानंतर सँक्शन अमाऊंट म्हणजे किती अमाऊंट तुमची सँक्शन झाली आहे ती इथे कळून जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला कितवा हप्ता आहे, पहिला हप्ता आहे की दुसरा हप्ता, त्याचीसुद्धा माहिती इथे तुम्हाला दिसून जाईल. तर खूप सारी माहिती इथे तुम्हाला मिळू शकते मित्रांनो. खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती आहे, ती तुम्ही घरी बसल्या मोबाईलद्वारे दोन मिनिटात बघू शकतात. त्यानंतर इथे आपण बघू शकतो तुम्हाला किती अमाऊंट ट्रान्सफर करण्यात आलेली आहे त्याचीसुद्धा माहिती इथे तुम्हाला दिसून जाईल.
त्यानंतर लास्ट अमाऊंट ट्रान्सफर डेट म्हणजेच शेवटची जी तारीख होती अमाऊंट ट्रान्सफर झाल्याची ती कोणती तारीख आहे ती सुद्धा तुम्हाला इथे दिसून जाईल. त्यानंतर इन्स्पेक्शन डेट म्हणजे तुमच्या घराचं जे इन्स्पेक्शन आहे, इन्स्पेक्शन अधिकारी येऊन इन्स्पेक्शन करतात, खरंच तुम्ही घर बांधत आहात की नाही, ती तारीख कोणती आहे इन्स्पेक्शनची ती तुम्हाला दिसून जाईल. आणि इन्स्पेक्टर ऑफिसर कोण होते आणि कोणत्या ॲपद्वारे त्यांनी इन्स्पेक्शन केलं ते सुद्धा इथे दिसून जाईल. तर खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती या पी डी एफमध्ये आपण बघू शकतो मित्रांनो. भरपूर सारी माहिती इथे आपण मोबाईलद्वारे बघू शकतो. खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर video ला लाईक करा आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. ज्यांनी पण कोणी पी एम आवास योजनेकरता फॉर्म भरला असेल त्या सर्व लाभार्थ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती असणार आहे. फायनल लिस्ट होती म-, मित्रांनो ही, ह्याच्यामध्ये काही चेंज होणार नाही. ज्यांचे पण याच्यामध्ये नाव आले आहेत ते सर्व फायनल आहेत, त्यांना लाभ मिळणारच आहे. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.